तर मंडळी, आत्ता आपले बाप्पा त्यांच्या घरी जायला निघालेत. आता 2:30 वाजलेत. आत्ता आम्ही गणपती मकरातून खाली काढून घेतलाय. तर नमस्कार मंडळी, मी Deepak Dhadave स्वागत करतो पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज आहे आपल्या बाप्पाचं विसर्जन आणि आता बाप्पाच्या विसर्जनाला आपण निघालो आहे परशुराम येथून आपली वाशिष्ठी नदीवरती. चला तर मग हा विसर्जन सोहळा आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, मी टू व्हीलर घेऊन जाणार होतो, पण ते आपली टू व्हीलर काही चालू होत नाही आणि आपल्या रिक्षाला जरा लागलं आहे, त्याच्यामुळे रिक्षा पण नाही घेतली. आपल्या आता गणपती अर्ध्या घाटात आता इथपर्यंत पोचलेत, तर आपण काही इथून चालत तर जाऊ शकत नाही. त्यामुळे आता आपण या पुढच्या साईडने, आमच्याकडे बापूजी डाग म्हणतात, त्या बापूजी डागेतना वाट आहे, त्या वाटेने आता आपण खाली उतरणार आहोत. चला तर मग जाऊया. मंडळी, आता रस्त्याने पुढे आल्यावरती आपल्याला आता ही वाट लागली. तिथं आता ही वाट बापूच्या डागेतून खाली हायवेला जाते आणि आता याच वाटेने आपण उतरतोय खाली. बघू आता पुढे जंगल असेल. सध्या शाळेला सुट्टी आहे, त्यामुळे इकडनं जरा मुलांचं येणं जाणं बंद आहे. चला वाट काढत काढत जाऊया, नसली तर आहे अशी वाटते, बघूया. तर मंडळी, आहे बऱ्यापैकी वाट दिसते, जरा गवत पण वाढला आहे. तर मागे साफ केलं होतं म्हणून गवत कमी आहे, नाहीतर मग आपल्याला वाट काही दिसली नसती. आणि हा इथे खाली आपण थोडाफार दिसतोय तो हायवे आहे. हा बघा हायवे, हा हायवे. आता आपण या डागेतून उतरलोय खाली आणि आलोय हायवेला. आपले गणपती सर्वात हे पुढे आहेत आणि आपल्याला हा समोर दिसतोय तो सवतसाडा धबधबा परशुराम घाटातील.
हो हो. गाडी बघ, गाडी बघ पुढं. तर मंडळी, अशा आपल्या गाड्या लाईनीत लागल्या आहेत सर्व. आणि आता आपण पोचतोय परशुराम घाटातील सवसाळा धबधबा इथे. ताशावाला. सवसाळा धबधबा. हा.
Twinkle, twinkle, little star, superstar, आसमान में तारे हैं, गणपति बप्पा हमारे हैं. चाइना हो या कोरिया, गणपति बप्पा मोरया. आयफोन हो या सॅमसंग, गणपति बाप्पा हँडसम. 1 रुपयाचा चिंगम, गणपती आमचा सिंघम. चायना हो या कोरिया, गणपति बाप्पा मोरया. हमें पसंद है फ्रूटी, गणपति बाप्पा क्यूटी. गणपति बाप्पा मोरया. मंगल मूर्ती मोरया. गणपति बाप्पा मोरया. मंगल मूर्ती मोरया.
एक, दोन, तीन, चार, गणपतीचा जय जयकार. एक, दोन, तीन, चार, गणपतीचा जय जयकार.
तर मंडळी, आता आपण आलोय वाशेरी नदी तीरावरती गणपती विसर्जन करायला. आता आपले गणपती सर्व आतमध्ये येत आहे. तर मंडळी, आपण आलोय आता वाशिष्ठी नदी तीरावरती, घाटावरती आलोय आता गणपती विसर्जन करायला. तर मंडळी, अजून आपले गणपती गाडीतून बाहेर काढत आहे. तर मंडळी, आता पाऊस पण आलेला आहे. पावसाने सुरुवात केली. मगाशी पण आला होता, पण तो थांबला होता आणि आता परत आलाय.
पाना कुठे टाकलाय? पाना याच्याकडे आहे ना?
कृपा जयाचे सर्वांगे सुंदर उडशेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगळमूर्ती हो श्री दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. गौरी कुमरा चंदनाची ओटी कुमकुम केशरा.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती
ओ श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन.
वारी वारी जन्म मरणाचे वारी, वारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी तुझायचे नाही चाले जमले परंतु ना बोलले काही, काही विवाद करता पडलो प्रवाही, हेतू भक्ताला दे पाऊस जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी प्रसन्न वदने प्रसन्न होती देशापासून तोडी तोडी गोपाशा अंबे तुझा जय देवी जय देवी. गणपती बाप्पा मंगलमूर्ती. गणपती बाप्पा.